दिवाळीला घरी आलेल्या पाहुण्यांना जर तुम्ही एकवीस या चिरोट्या खाऊ घातल्या ना, तर ते तुम्हाला रेसिपीच विचारते बघा. तर चिरोट्या बनवायला सगळ्यात पहिलं घ्यायचं 2 वाटी मैदा, मग त्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ, तेल आणि थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं. याला चपातीला कणिक कसं मळतो तसंच मळून घ्यायचं, ज्यादा पातळ पण नाही आणि निबार पण नाही. मग 10-12 मिनिटानंतर हे भिजलं की त्याच्या लाट्या करून घ्यायच्या आणि पिठात बुडून त्याला लाटायचं. याला जेवढं पातळ लाटतं ना तेवढंच तेलात गेले होते फुगते आणि एकदम कुरकुरीत बनते. एकदा लाटायचं झालं की त्याला चाकूनी असं मध्ये मध्ये कापून घ्यायचं आणि कापलं की मग त्याचा रोल करून घ्यायचा. आता अशाच सगळ्या चिरोट्या बनवून घ्यायच्या आणि हे ध्यानात ठेवा की कापताना आहे ना मध्ये मध्ये गॅप सोडून कापायचं आणि हलक्या हाताने रोल बनवून घ्यायचं. आता पाक बनवायला गॅसवर ठेवायचं एक पातेलं, त्याच्यात टाकायचे 2 छोटे ग्लास पाणी, साखर आणि थोडी इलायची पावडर. दुसऱ्या गॅसवर चिरोट्या तळवायसाठी मांडायची कढई, त्याच्यात टाकायचं तेल आणि आपल्या चिरोट्या टाकून द्यायच्या. गॅस लो फ्लेमवर लावून त्याला कुरकुरीत होऊस तवर तळून घ्यायचं. चिरोट्यांना मध्ये मध्ये आलटी पालटी करून घ्यायचं आणि एकदा की गोल्डन ब्राऊन कलर आला तर काढून घ्यायचं. हे पहा, पातळ लाटलं की त्याला चिरोट्या कशा फुगत्यात. अशा सगळ्या चिरोट्या तेलातून तळून काढून घ्यायच्या. आता पाक थोडा थंड झाला की त्याच्यात एक एक करून चिरोट्या टाकायच्या आणि पाकात डुबून घ्यायच्या. आता झाल्या आपल्या सगळ्या चिरोट्या बनवून तयार. हे खायला इतक्या टेस्टी आणि कुरकुरीत बनतात ना बघा. तुम्ही पण या दिवाळीला चिरोट्या बनवून पहा आणि कसे झाल्या ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.